नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलचा चर्चेतला मुद्दा या खास लाईव्ह कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परिवर्तन महाशक्ती अखेर तिसऱ्या आघाडीचं ठरलं. मागच्या अनेक दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये तिसरी आघाडी जी आहे ती उदयास येईल. युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले, प्रहारचे संस्थापक अध्यक्ष, माजी शिक्षण राज्यमंत्री आणि अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांच्या समवेतच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये तिसरी आघाडी उदयास येताना पाहायला मिळत होती. या तिसऱ्या आघाडीचं नाव काय असेल, तिसऱ्या आघाडीची स्ट्रॅटजी काय असेल, अशा चर्चा मागच्या 3 बैठकांमध्ये रंगल्या होत्या. आणि आज पुण्यातील VVIP circuit house या ठिकाणी जी बैठक झाली, या बैठकीमध्ये तिसऱ्या आघाडीचं नाव जे आहे ते नाव ठरलेलं आहे परिवर्तन महाशक्ती असं म्हणत ही जी तिसरी आघाडी होती ती आता राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाला सुसंस्कृत पर्याय देण्यासाठी आम्ही परिवर्तन महाशक्तीची स्थापना केली असल्याचं युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले, माजी शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार आणि संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांनी या पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. आणखीही अनेक पक्ष जे आहेत, छोटे महत्वाचे पक्ष आहेत, या सगळे पक्ष या परिवर्तन महाशक्तीमध्ये आल्याचं पाहायला मिळते. येत्या 26 सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरमध्ये परिवर्तन महाशक्तीचा पहिला मेळावा जो आहे तो होणार असल्याचं पाहायला मिळतंय. परिवर्तन महाशक्ती राज्याच्या राजकारणामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीला टफ फाईट देताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. नेमकं परिवर्तन महाशक्तीमुळे कोणाचा फायदा होतो किंवा कोणाचा तोटा होणार, राज्याच्या राजकारणातली गणितं कशी बदलणार, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत सहकारी आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, अनेक दिवसांची चर्चा आज अखेर तिसऱ्या आघाडीचं ठरल्याचं पाहायला मिळतंय. परिवर्तन महाशक्ती म्हणून जी बैठक झाली त्या बैठकीला नेमकं आज कोण उपस्थित होतं आणि बैठकीत प्रमुख काय झालंय?
संकेत, आपण बघितलं तर बऱ्याच दिवसापासून राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा होती की तिसरी आघाडी स्थापन होईल आणि आज अखेर जर आपण बघितलं तर स्वराज्य संघटनेचे जे अध्यक्ष आहेत छत्रपती संभाजीराजे असतील, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी असतील, त्याचबरोबर महाराष्ट्र राष्ट्र समितीचे जे पदाधिकारी आहेत शंकरअण्णा धोंडगे, जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार होते, ते सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. अगदी त्याच प्रकारे आपण बघितलं तर बच्चू कडू, जे की माजी मंत्री होते, ते बच्चू कडू सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. त्याबरोबर वामनराव चटप असतील, त्याचबरोबर नारायण अंकुशे हे सुद्धा या बैठकीमध्ये उपस्थित होते. या सर्वांनी सगळ्यात आधी जे आहे स्वराज्य संघटनेचं जे ऑफिस आहे, स्वराज्य पक्षाचं जे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये एकत्रितपणे भेट घेतली आणि त्यानंतर पुण्यातील VIP circuit हाऊसमध्ये या सर्वांची एकत्रितपणे पत्रकार परिषद झाली आणि या बैठकीमध्ये असं ठरवण्यात आलं की महाराष्ट्रामध्ये आपण एक तिसरा पर्याय देऊ आणि त्याच अनुषंगाने परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी या पक्षाने जी आहे ती स्थापन केलेली आहे. त्यांचा मुख्य अजेंडा जो आहे तो यामध्ये राज्याच्या राजकारणाला नवीन सुसंस्कृत पर्याय देण्यासाठी सर्व हे समविचारी नेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि राज्याला वेगळा सुसंस्कृत पर्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत असं या नेत्यांनी सांगितलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुका जर बघितल्या तर संकेत, 2 महिन्यांवरती आगामी विधानसभा निवडणुका आहेत. नोव्हेंबर महिन्यामध्ये या विधानसभेच्या निवडणुका पार पडू शकतात, कारण 26 नोव्हेंबरच्या आधी राज्यामध्ये सरकार स्थापन होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण 26 नोव्हेंबरच्या नंतर ही जी विधानसभा आहे ती विधानसभा भंग होणार आहे. त्यानंतर राज्यामध्ये नवीन सरकार अस्तित्वात येणं हे फार गरजेचं आहे, अन्यथा राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट जी आहे ती लागू होऊ शकते. त्याच अनुषंगाने आज VIP circuit हाऊसमध्ये जी बैठक झाली, या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना जे स्वाभिमानी स्वराज्य पक्षाचे जे प्रमुख आहेत छत्रपती संभाजी राणे यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रातील जनता अस्वस्थ झालेली असून त्यांना सक्षम व सुसंस्कृत पर्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. राज्यातील सध्याचं राजकारण पाहता पूर्वी मोठ्या गावांना बुद्रुक म्हटलं जायचं आणि छोट्या गावांना खुर्द म्हटलं जायचं, तशीच सध्याची शिवसेना आणि राष्ट्रवादीची अवस्था झालेली आहे. संकेत, आपण बघितलं तर 2019 नंतर जे राज्यातलं राजकारण बदलून गेलेलं आहे, कारण शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकत्रित येत राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका 2019 मध्ये लढवल्या. त्यानंतर ज्यावेळी निकाल आले, विधानसभेचे निकाल आले, त्यानंतर uddhavthackeray यांनी वेगळा निर्णय घेतला, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जात राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून सत्ता स्थापन केली आणि ज्या पक्षाचे सर्वाधिक आमदार होते राज्यामध्ये 105 आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले होते, तो पक्ष विरोधी पक्षामध्ये बसला आणि त्यामुळे कुठेतरी राज्यामध्ये वेगळं राजकारण 2019 मध्ये पाहायला मिळालं. त्यानंतर 2.5 वर्षाच्या काळामध्ये कोविडचा काळ गेला. कोविडचा काळ गेल्याच्या नंतर uddhavthackeray यांच्या शिवसेनेमध्ये मोठं बंड झालं. eknathshinde यांनी 40 पेक्षा जास्त आमदार, 13 पेक्षा जास्त खासदारांसह शिवसेनेमध्ये बंड केलं. पुढेही न्यायालयीन प्रक्रिया पुढे चालली. एकंदरीत शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह eknathshinde यांना मिळालं, परंतु ज्यावेळी 40 पेक्षा जास्त आमदारांना सुरत मार्गे गुवाहाटी करत एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्यानंतर राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि eknathshinde यांच्या नेतृत्वामध्ये राज्यात नवीन सरकार स्थापन झालं आणि ते सरकार होतं शिंदेच्या शिवसेनेचं आणि भारतीय जनता पक्षांचं. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. devendrafadnavis यांची सरकारमध्ये मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्याची devendrafadnavis यांची इच्छा नव्हती, तरी पक्षाच्या नेतृत्वाचा मान राखत devendrafadnavis यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यानंतर काही काळ जातो न जातोच पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झालं. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं बाहेर पडले. ज्या प्रकारे शिवसेनेमध्ये बंड झाले, 40 पेक्षा जास्त आमदार बाहेर पडले होते, अगदी त्याच प्रकारचं बंड जे आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा झालं. त्यानंतर ही सुद्धा जी केस आहे ती सुप्रीम कोर्टापर्यंत गेली, राष्ट्रीय निवडणूक आयोगामध्ये केस गेली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवारांना मिळालं. हे सगळं राज्यामध्ये चालू असताना अजित पवार हे शिंदेच्या सरकारमध्ये सहभागी झाले, ते सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली. पहिल्यांदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही गोष्ट घडलेली आहे की दोन उपमुख्यमंत्री जे आहे इतिहासात पहिल्यांदा महाराष्ट्राला मिळाल्याचं एकंदरीत चित्र आपल्याला ह्याच विधानसभेच्या कार्यकाळामध्ये दिसून आलं. त्याच अनुषंगाने आज बोलताना छत्रपती संभाजीराजे असं म्हणाले की मोठ्या गावांना ज्या प्रकारे आम्ही बुद्रुक म्हणतो आणि छोट्या गावांना खुर्द म्हणतो, अशी सध्याची राष्ट्रवादी आणि शिवसेनेची अवस्था झालेली आहे आणि हे जे राजकारण आहे ते महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेलं नाही असं सुद्धा छत्रपती संभाजीराजे बोलले. त्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असतील राजू शेट्टी, ते म्हटले की महाराष्ट्राच्या राजकारणाचा सातबारा हा कोणत्याही पक्षाच्या नावावर नाही, त्यामुळे परिवर्तन महाशक्ती हे सामुदायिक नेतृत्व करणार आहे. कारण आपण बघतोय की बऱ्याच वेळा नेतृत्वावरून तिसऱ्या आघाडीमध्ये वाद झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी सजग पावलं उचलताना ही तिसरी आघाडी जी आहे ती दिसतीये. त्याच अनुषंगाने आज जे राजू शेट्टी आहेत, परिवर्तन महाशक्तीचा कोणताही एकंदरीत जो निर्णय असेल तो सामुदायिक निर्णय असेल, सामुदायिक नेतृत्व असेल असं जे आहेत ते राजू शेट्टी असं म्हणाले आहेत. याविषयी बोलताना प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आणि माजी राज्यमंत्री असणारे बच्चू कडू सुद्धा म्हटले की आमच्या पक्षाच्या जवळ विचारांचा आणि मुद्द्यांचा अजेंडा आहे आणि ज्या पक्षांचा व संघटनांना आमच्या परिवर्तन महाशक्तीमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांना आमची दारं उघडी आहेत असं स्पष्ट इन्व्हिटेशन माजी राज्यमंत्री असणारे बच्चू कडू यांनी दिले आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र समितीचे जे नेते आहेत शंकरअण्णा धोंडगे, हे की नांदेडमधला जो कंधार लोहा मतदारसंघ आहे त्या कंधार लोहा मतदारसंघामधून ते माजी आमदार राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरच्या चिन्हावरती ते निवडून आलेले होते, परंतु त्यांचा नुकताच जो आहे नुकताच झालेल्या विधानसभा म्हणजे 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा श्यामसुंदर शिंदे जे की शेकापाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती, त्यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यामुळे आता ते माजी आमदार आहेत. त्यांनी सुद्धा या बैठकीमध्ये सहभाग नोंदवला होता आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या जनतेची इच्छा आहे की प्रस्थापित आघाड्यांना एक आश्वासक पर्याय देण्याचा आमचा निर्णय आहे, आम्ही निर्णय केलेला आहे आणि याच निर्णयाच्या अनुषंगाने आजच्या बैठकीमध्ये आम्ही निश्चय केलाय की महाराष्ट्राला खूप वेगळं राजकारण आमचा देण्याचा प्रयत्न आहे, सुसंस्कृत राजकारण देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं काम आम्ही करून दाखवू असा आम्हाला विश्वास आहे, असं सुद्धा शंकरअण्णा धोंडगे म्हणालेले आहेत. स्वतंत्र भारत पक्षाचे जे वामनराव चटप होते त्यांनी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये हजेरी लावली आणि येत्या 26 सप्टेंबर रोजी परिवर्तन महाशक्ती जी आहे ती सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांचा एकत्रित मेळावा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. कुठेतरी जे कार्यकर्त्यांमध्ये वेगळा उत्साह संचारावा या अनुषंगाने कार्यकर्त्यांचा मेळावा छत्रपती संभाजीनगरमध्ये येत्या 26 सप्टेंबरला घेण्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्या विषयांवर निर्णय घेण्यासाठी एक सुकाणू समिती ही लवकरच स्थापन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे. संकेत,
एकंदरीत राजरत्न आपण जर पाहिलं, युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले असतील, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, युवराज छत्रपती संभाजीराजेंचा पश्चिम महाराष्ट्रासह सगळ्याच भागामध्ये मोठा प्रभाव असल्याचं पाहायला मिळतंय. युवराज छत्रपती संभाजीराजेंना मानणारा मोठा वर्ग जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. तर बच्चू कडूंचा अचलकोट असेल, अकोटचा मतदारसंघ असेल, अकोला पश्चिमचा मतदारसंघ असेल, या ठिकाणावर त्यांचं वर्चस्व कुठेतरी असल्याचं किंवा त्यांना मानणारा वर्ग असल्याचं पाहायला मिळतंय. तर इकडे राजू शेट्टींचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर शिराळा असेल, हातकणंगले असेल, सांगली असेल, मिरज असेल, कुपवाड असेल, या मतदारसंघामध्ये वर्चस्व असल्याचं पाहायला मिळतंय. विधानसभा निवडणुकीसाठी परिवर्तन महाशक्ती आता महायुती आणि महाविकास आघाडीला टफ लढत देईल असं बोललं जात आहे. कारण की जर आपण पाहिलं तर परिवर्तन महाशक्तीनं सांगतानाच असं सांगितलंय की राज्याच्या राजकारणाला एक सुसंस्कृत पर्याय देण्यात यावा. 2019 नंतर जे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कुठेतरी वेगळ्या टोकाला महाराष्ट्राचं राजकारण गेलं, तर यामुळं आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर अशा वेळी कुणाला परिवर्तन महाशक्तीचा फायदा होऊ शकतो, कोणाला तोटा होऊ शकतो किंवा कसं पुढचं महाराष्ट्राचं राजकारण बदलेल?
संकेत, आपण बघितलं तर राज्यामध्ये आता ज्या प्रकारे संभाजीराजेंनी सांगितलं की सध्याच्या राजकारणातील स्थिती अशी झाली, जो प्रमुख पक्ष आहे ज्यांच्याकडे पक्षाचं नाव आणि चिन्ह गेलेलं आहे तो पक्ष हा बुद्रुक झालेला आहे आणि ज्यांच्याकडे छोटे पक्ष राहिलेले. खरं तर बघितलं तर आज कोणत्याही पक्षाकडे जर एका बाजूला आपण काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे दोनच पक्ष असे आहेत की ज्यांच्यामध्ये फूट पडले नाही. जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता, जे प्रमुख चारच पक्ष होते, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे प्रमुख महाराष्ट्राच्या राजकारणामधले प्रमुख पक्ष होते. त्या पक्षांमध्ये झालेली फूट, विशेषतः शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेली फूट, त्यामुळे कुठेतरी राज्यामध्ये 6 पक्ष निर्माण झाले. दुसऱ्या बाजूला आणखी वंचित बहुजन आघाडी 7वा पक्ष, मनसे 8वा पक्ष, MIM 9वा पक्ष. त्यामुळे कुठेतरी ज्या प्रकारे आधी उमेदवाराला लीड मिळायचं, निवडून येणाऱ्या उमेदवाराला ज्या प्रकारचं लीड मिळायचं त्या प्रकारचं लीड मिळतं का आता, हे सुद्धा पाहावं लागेल. त्यामुळे कुठंतरी आता जे छोट्या छोट्या पक्षांना सुद्धा महत्व प्राप्त होणार आहे, कारण संकेत, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतांचं मोठं विभाजन होणार आहे. एका बाजूला आपण बघतोय की जरी महायुतीमध्ये जर बघितलं तर आपण तीन पक्ष आहे, शिंदेची शिवसेना आहे, दादांची राष्ट्रवादी आहे आणि भारतीय जनता पक्ष आहे. एका जागेवरती तीन इच्छुक असणार आहेत. तर दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा त्याच प्रकारचीच परिस्थिती आहे. एका जागेवरती तिथं सुद्धा तीन इच्छुक असणार आहेत. काँग्रेस असेल किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा ठाकरेंची शिवसेना असेल, तिथं सुद्धा तीन इच्छुक असणार आहेत. त्यामुळे कुठेतरी बंडखोरी टाळण्याचं मोठं आव्हान जे आहे ते दोन्ही पक्षांकडे असणार आहे. त्यामुळे ह्या पक्षांमधले जे नाराज असतील, ते कुठेतरी एक प्रकारे वंचितचा हात हातात घेऊ शकतात किंवा दुसऱ्या बाजूला त्यांच्यापुढे एक सक्षम पर्याय निर्माण होते राज्याच्या राजकारणात. तो परिवर्तन महाशक्तीच्या माध्यमातून तो बच्चू कडू असतील, त्याचबरोबर राजू शेट्टी असेल किंवा संभाजीराजे छत्रपती असतील, यांच्या परिवर्तन महाशक्तीचा पाठिंबा घेऊ शकतात आणि त्यामुळे कुठेतरी राज्याच्या राजकारणात कुठेतरी चौरंगी लढत पाहायला मिळू शकते आणि त्यामुळे छोट्या पक्षांना सुद्धा मोठं महत्व प्राप्त होऊ शकतो संकेत. त्यामुळे आणि दुसऱ्या बाजूला एक महत्वाचा फॅक्टर जर आपण बघितला तर राज्यामध्ये जो ज्वलंत प्रश्न चाललाय तो आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा मोठा ज्वलंत प्रश्न आहे. त्याचा मोठा फटका हा महायुती सरकारला बसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. कारण ज्या भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीमध्ये 45 प्लसचा नारा दिला होता, त्या भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ 17 जागांवरती, अर्थात महायुतीला केवळ 17 जागांवरती समाधान मानावं लागलं, तर भारतीय जनता पक्षाला केवळ 9 जागा मिळाल्या होत्या. ज्या भारतीय जनता पक्षाच्या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये 23 जागा होत्या, त्यांना केवळ 9 जागांवरती समाधान मानावं लागलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी जरांगे फॅक्टर सुद्धा महत्वाचा ठरणार आहे. ज्या प्रकारे बच्चू कडूने आपण बघितलं तर ज्यावेळी बच्चू कडूने वारंवार जे आहे मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे, ज्यावेळी दुसऱ्या वेळी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं होतं त्यावेळी स्टेजवरती बच्चू कडू हे स्टेजवरती दिसले होते. त्यांनी कुठेतरी मनोज जरांगे पाटील यांची समजूत घातलेली होती. ज्यावेळी सरकारचं शिष्टमंडळ आले होतं, त्या शिष्टमंडळामध्ये गिरीश महाजन असतील, धनंजय मुंडे असतील, ते बच्चू कडू सुद्धा त्या स्टेजवरती आपल्याला दिसले होते संकेत. त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटील हे बच्चू कडू यांच्या जवळ आहेत. कुठेतरी छत्रपती शाहूंचे वंशज असणारे संभाजीराजे छत्रपती असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून सुद्धा संभाजीराजे यांना हे ओळखले जातात. त्याचा कुठेतरी फायदा हा परिवर्तन महाशक्तीला होऊ शकतो. कुठेतरी मनोज जरांगे पाटील हे वारंवार सांगत आहेत की आम्हाला कोणत्याही पक्षाला, महायुती असेल किंवा महाविकास आघाडीला, ज्याला श्रेय घ्यायचं त्यांनी घ्यावं, पण मराठा समाजाचे ते 9 ते 10 मागण्या आहेत त्या मी राज्य सरकारला सांगितलेल्या आहेत, त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं मनोज जरांगे पाटील हे वारंवार सांगतायत आणि सरकारला ही शेवटची संधी आहे असा सुद्धा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा औचित्य साधून मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत. आज राजरत्न आंबेडकरांनी सुद्धा त्यांची अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट घेतलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला कुठेतरी राजरत्न आंबेडकरांनी काही दिवसांपूर्वी संकेत जी आहे छत्रपती संभाजी राजेंची भेट घेतली होती. स्वराज्यच्या जे पुण्यामध्ये स्वराज्याचं जे ऑफिस आहे तिथे येऊन भेट घेतली होती. त्यामुळे कुठेतरी राजरत्न आंबेडकर सुद्धा या आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात आणि मनोज जरांगे पाटील त्यांची जर मागणी मान्य झाली नाही तर सक्षमपणे मनोज जरांगे पाटील सुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे उमेदवार उभे करू शकतात. त्यामुळे राज्यामध्ये कुठेतरी तिसऱ्या आघाडीचा पर्याय सक्षमपणे पुढे येताना दिसतोय आणि त्याचा फटका हा भारतीय जनता पक्षाला तर बसेलच बसेल किंवा त्याचा फटका हा महाविकास आघाडीला सुद्धा बसू शकतो. त्याचं कारण असं की लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळी मनोज जरांगे फॅक्टरचा फायदा जो आहे तो महाविकास आघाडीला झाला होता, कारण मराठा समाजाची जी मतं आहेत ती महायुतीला मिळालेली नव्हती, ती मतं मिळालेली होती महाविकास आघाडीला. त्यामुळे कुठेतरी जर जरांगे फॅक्टरनी जर मनोज जरांगे पाटील यांनी जर विधानसभा निवडणुकीला तिसऱ्या आघाडीचा पाठिंबा घेत जर उमेदवार उभे केले तर त्याचा फायदा महाविकास आघाडीलाही बसेल आणि महायुतीलाही बसू शकतो.
एकंदरीत राजरत्न, तूही आरक्षणाचा उल्लेख केलास आणि बच्चू कडूंनीही त्या पत्रकार परिषदेतनं एक प्रकारे असंच सांगितलेलं आहे की जो समविचारी पक्ष आमच्या सोबत येईल त्याला आम्ही नक्कीच सोबत घेऊ. आज सकाळी राजू शेट्टींनीही मनसेकडून जर आम्हाला सकारात्मक काही त्या तिसऱ्या आघाडीमध्ये अर्थात आत्ताच्या परिवर्तन महाशक्तीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय त्यांनी घेतला, तसा काही आम्हाला संकेत जो आहे तो मिळाला तर आम्ही त्यांचंही स्वागत करू असं म्हटलं होतं. तर दुसऱ्या बाजूला राजरत्न मनोज जरांगे पाटील हे महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उतरवण्याच्या तयारीमध्ये आहेत. अशा वेळी राजरत्न आंबेडकर असतील, स्वतः बच्चू कडू असतील, युवराज छत्रपती संभाजीराजेंनी अगदी काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटलांची अंतरवाली सराटीमध्ये जाऊन भेट देखील घेतली होती. अशा वेळी जरांगे पाटील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तिसऱ्या आघाडीमध्ये सहभागी होण्याची शक्यता कितपत आहे?
संकेत, आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील हे वारंवार असं सांगतात की मला राजकारणात यायचं नाही, मराठा समाजाला राजकारणाहून काही घेणं देणं नाहीये, फक्त आमच्या ज्या 9 ते 10 मागण्या आम्ही ज्या राज्य सरकारला दिलेत, राज्य सरकारने जे आम्हाला आश्वासन दिलंय ते आश्वासन त्यांनी पूर्ण करावं, आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि ज्याला श्रेय घ्यायचे त्यांनी घ्यावं असं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतायत. परंतु ही कुठेतरी सरकारला शेवटची संधी आहे असा त्यांनी इशाराही दिलाय. जेमतेम 2 महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, अगदी आपण बघितलं संकेत तर 1.5 महिना, 1.5 ते 2 महिन्यांवरती विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे जर आता मराठा समाजाची मागणी जर मान्य झाली नाही तर मनोज जरांगे पाटील हे सध्या जे आहेत ते मराठा उमेदवारांचे असतील, चाचपणी सुरू केलेली आहे त्यांनी आणि त्याच अनुषंगाने ही जी तिसरी आघाडी आहे त्या तिसऱ्या आघाडीमध्ये सहभागी होत मनोज जरांगे पाटील त्यांचे उमेदवार देण्याची शक्यता ही अधिक वाटते संकेत.
एकंदरीतच त्यामुळे जर आपण पाहिलं तर राज्याच्या राजकारणाला सकारात्मक आणि सुसंस्कृत पर्याय द्यायचा आहे असं म्हणत आज पुण्याच्या VVIP circuit हाऊसमध्ये जी परिवर्तन महाशक्तीची युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले, माजी शिक्षण राज्यमंत्री आणि प्रहारचे अध्यक्ष अचलपूरचे आमदार बच्चू कडू आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्यासह शंकरराव धोंडगे असतील किंवा वामनराव चटप असतील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी बैठक झाली, या बैठकीमध्ये परिवर्तन महाशक्ती म्हणून एकत्र पुढे जाण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. घोडे मैदान अगदी जवळ आलेला आहे. सत्ता पक्षातल्या काही नेत्यांच्या दाव्यानुसार येत्या 15 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं विधानसभेची निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. अशा वेळी परिवर्तन महाशक्ती निवडणुकीच्या मैदानात उतरत कुणाला घाम फोडते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या सगळ्या विषयाचे अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर 24 तास.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.